Eh, papá, ¿no, fue, no, no, हरकत ना वुर्थ वुर्थ बोला. ते कसं आहे प्रत्येक ठिकाणी आता निवडणूक लढवावी प्रत्येक मतदारसंघामधन अशी पक्षातर्फे लोक सांगत आहेत आता गेले साधारणपणे एक दोन अडीच महिने झाले असतील साधारणपणे आमची लोक बऱ्याच मतदारसंघांमध्ये जाऊन येत आहेत माहिती देत आहेत आणि कुठे निवडणुका लढवल्या पाहिजेत नाही लढवल्या पाहिजेत काय का लढवल्या पाहिजेत का नाही लढवल्या पाहिजेत मला असं वाटत की जरा थोडस प्रत्येक राजकीय पक्ष करत असतो आणि त्या सगळ्या गोष्टींचं उत्तर यायला वेळ लागत ज्यांच्या हातात केंद्राची राज्याची सत्ता आहे तेही जर समजा चाचपणी करत असतील तर मला असं वाटतं आम्हाला तर केलीच पाहिजे हो सगळे शांत झाले की मला आता तिकडे कळलं की काहीतरी तीन हजार पोलीस आहेत आणि दहा लाख माणूस आहेत रोज याच्यात कस जायचं बरं ती मूर्ती साधारणपणे काळी अशी घेतली ती मूर्ती केलेली आहे बरोबर सगळ्यांनी पाहिजे तोपर्यंत काळाराम मंदिर आहे आपलं जाऊन ये पण पण एवढ्याच जाईन असं वाटत नाही मला तिकडचं जरा सगळं सुस्थितीत येऊ देणार ना मी अनेकदा तुम्हाला न सांगताही गेलो पक्षाच्या मग मी मे रांगेत न महाविकास आघाडीमध्ये काल था संजय राऊत असं म्हणते प्रकाश आंबेडकरांच्या संदर्भात राज ठाकरे जर महाविकास आघाडीकडे आले तर काय त्यांनी म्हटलं प्रकाश आंबेडकरांना देखील निमंत्रण दिलं नव्हतं तरी ते महाविकास म्हणजे कोण जाते त्यांच्याकडे ते मुळात सगळे आत्ताचे लवण आता कुठे लवंडतील काही सांगता येत नाही यांचा काही भरोसा आहे का कोण जाणार त्यांच्याकडे

मी तुम्हाला पहिली गोष्ट तुमचं काय असतं मेमरी शॉर्ट असते पत्रकारांची त्याच्यामुळे मी तुम्हाला थोडीशी गोष्ट सांगतो मी असं म्हटलं होतं की नरेंद्र मोदींसारखा पंतप्रधान व्हावा ते माझं भविष्य नव्हतं बाकीत नव्हतं ते माझं असं व्हावा अशी एक इच्छा आहे असं मी म्हंटल होत तस आत्ता अजूनपर्यंत चाचपणी सुरू आहे चाचपणी झाल्यावर सांग सांगित मी तुम्हाला चाचपणी झाली की सांगितलं कारण एक व्यंगचित्र व्हायरल झालं तुमच्या दौऱ्यामध्ये एक व्यंगचित्र व्हायरल झालंय तुम्ही आता पुढे केलाय आणि सर्वसामान्य नाशिक तर दोन हात पुढे करतोय जी महापालिका दोन हजार बारा ला पण आपल्या ताब्यात बारा ते सतरा लोकसभेच्या दृष्टिकोनात तुमच्या व्यंगचित्राला पण किती मत मी पाहिलेलं मी पाहिलेलं काढत असत प्रत्येक जण आपल्या इच्छेनुसार काय काय गोष्टी टाकत असतो लिहित असतो व्यक्त करत असतो त्याच्यामुळे आनंद <coughs> मानायचा आणि पुढे जायचं खरं तर आता माझ्याकडे तुमच्याशी काही तुम्हाला सॉलिड काही कॉन्क्रीट देणार का काही नाही आता आणि कॉन्क्रीट काही मी द्यावं असे प्रश्नही तुमच्याकडे काही नाही पाट्याचा महाराष्ट्र महाराष्ट्रभर उचललेला आहे त्याची अंमलबजावणी पण आपण पाहू शकतो मात्र महाराष्ट्रातील मराठी शाळा आता बंद होऊ लागली आहे शहापूर मध्ये पटसंख्या नसल्यामुळे बंद झाली लाईट वगैरे मारू दो दौंड मध्ये देखील मराठी शाळा बंद होते हळूहळू मराठी शाळा तरी बंद होते ते यासाठी काही मंत्री पुढाकार घेणार आहे मी मागे एकदा शासनाला सांगितलं होतं अनेक मराठी शाळांच्या मी लोकांना सांगितलं होतं की ती काय थोडस सेमी इंग्लिश केल्याशिवाय ह्या शाळा चालणार नाही प्रत्येकाला असं वाटतं की माझा मुलगा माझी मुलगी इंग्रजी शाळेमध्ये जावं त्याला इंग्रजी यावं आमच्या वेळेला नव्हतं ते माझ्या मुलांना मिळावं अशा अनेक गोष्टी याच्यामध्ये असतात आणि त्या वैयक्तिक असतात त्याच्यामध्ये काही सामाजिक किंवा असं काही नसतं तर ज्या मराठी शाळा म्हणजे आता आमच्याकडे बालमन विद्या मंदिर आमची जी शाळा आहे त्या बालमन विद्या मंदिरमध्ये जी मराठी मिडियम आहे ती आता सेमी इंग्लिश केली आणि सेमी इंग्लिश केल्यानंतर आज तिकडे त्याचा रेकॉर्ड घ्या शंभर टक्के भरलेली शाळा डॉक्टर साहेब दौंड मध्ये जे आहे ते मराठी शाळा बंद बंद इंग्रजी शाळा सुरू करण्याचं घाट घातलं कोण बोलतोय दौंड मध्ये अच्छा तू बोलतो हा नाही मला दौंड दौंडचं मला माहिती नाही कळलं का पण मी ईडीच्या ज्या कारवाया आहेत महाराष्ट्रात होत होत्या आता जेणे होत सरकारचे पडलं म्हणजे भाजपमध्ये गेले लालू प्रसाद यादवच्या कुटुंबियावर पण आठव सत्रولدरे अशी कारवाई सुद्धा आहे शिवसुरांचे पुत्र मुख्यमंत्री जोति केमत्सोरे यांना पण अटक केलेली एकत्रित लिहा संपूर्ण नाही मला असं ना। वाटतं या या प्रकारच्या ह्या ज्या काय कारवाई सुरू आहेत हे सगळो अशा प्रकारचं राजकारण हे भविष्यात भारतीय जनता पक्षालाही परवडणार नाही मी मागे म्हटलो होतो कसे की सत्य सावर पट्टा घेऊन कोणी जाईल नसतं उद्या ज्यावेळेला सत्ता बदल होईल त्यावेळेला जेव्हा दाम दुमटीने दाम तुमटीने अंगावरती हे येतील दुसरे तेव्हा काय कराल मला असं वाटतं जे काय आता भारतात जे चालू आहे हे काही हे ईडी आणि हे असल्या प्रकारे गोष्टी ज्या चालवणं कसं आहे मग इंदिरा इंदिरा गांधींच्या काळामध्ये नाही का झाल्या अरे त्यांनी केलं म्हणून तुम्ही करायचं तुम्ही करायचं म्हणून तिसऱ्यानी करायचं असं होत नसतं ना पण मागे पण म्हटलं होतं की मतदारांना गृहित धरून होतं म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे झालं तसंच बिहारमध्ये दोन हजार वीस पासून आतापर्यंत तिसऱ्यांदा नितीश कुमार मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली तिथेही मतदारांना गृहित धरण्याचा प्रभाव पडतो पण मला मतदारांनी या बाबतीत मला सुद्धा निर्णय घेणं गरजेचं आहे जोपर्यंत राजकारण्यांना मतदार जोपर्यंत बटणीवर आणत नाहीत जोपर्यंत काहीच तुम्हाला मिळणार नाही ना म्हणजे आपण <laughs> <laughs> <था>। <laughs> दहा चुकीच्या गोष्टींपासून दुर्लक्ष करायचं आणि एखाद्या चांगल्या गोष्टीवरती मतदान करायचं की समोरचा परत दहा गोष्टी करायला चुकीच्या गोष्टी करायला परत मोकळा तर सामान्य विचार आता परत एक मुद्दा असा आहे की आता लोकसभा निवडणूक आहे ईव्हीएमचा मुद्दा परत एकदा चर्चेत लोकांमध्ये आता बाकीचे घेत आहेत ना मी ज्यावेळेला घेत होतो जेव्हा घेतला होता त्यावेळेला कोणी मला साथ दिली नाही कळलं का आता तेच बोंबलत आहेत बोंबला काय जर तर काय अर्थ नाही जोपर्यंत मतदान होत नाही तोपर्यंत काही अर्थ नाही होऊ शकत नाही होऊ शकत काही माहिती नाही ना प्रत्येक निवडणूक ही वेगळी असते वेळ का याचे काय तुम्हाला असे काही शाश्वत ठोकताळे त्याला काही नसतात त्या गोष्टीला म्हणजे कोणाला माहिती होत की कांद्यावरती निवडणूक होईल आणि काहीतरी वेगळं निर्णय येईल कोणाला काही कल्पना नसते या गोष्टींची त्याच्यामुळे आताही काय होईल ह्याचा काही अंदाज कठीण आहे पण जे मोठ्या प्रमाणावरती जे मतदान होतं आज सकाळीच मी कोणाशी बोललो होतो इथे अं बाबरी मशीद बाबरीचं ढाचा तुटणं त्याच्यानंतर दंगली होणं त्याच्यानंतर बॉम्ब ब्लास्ट होणं तेव्हा झालेलं मतदान हे रागातन झालं होतं मतदान आणि त्यावेळेला मला असं वाटतं जे काँग्रेसचा मतदार असेल इतर पक्षांचा जो मतदार असेल त्यांनी देखील शिवसेना भारतीय जनता पक्षाला किंवा भारतीय जनता पक्षाला मोठ्या प्रमाणावरती मतदान केलं होतं दोन हजार चौदा देखील त्या प्रकारचं एक रागातन झालेलं मतदान होत आता ज्या वेळेला एखादी गोष्ट पूर्ण होते तेव्हा समाधानात किती मतदान होतं हे माहिती नाही आपल्याला अजून तर त्याच्यामुळे आपल्यासाठी ही नवीनच गोष्ट आहे की आजपर्यंत प्रश्नांवरती निवडणुका झाल्या उत्तरावरती निवडणूक होणारी पहिलीच निवडणूक असेल मला असं वाटतं एखाद्या विषयात त्याच्यामुळे त्याचं मतदान कसं होईल काय होईल प्रत्येक जण कसा घेतोय प्रश्न असा आहे की राम मंदिर झाल्याचा आनंद मला आहे पण मी काही भारतीय जनता पक्षाचा मतदार नव्हे असेही आहेत मला अजूनही आठवते पंच्याण्णव सालची गोष्ट असेल पंच्याण्णव विधानसभेची गोष्ट महाराष्ट्रामधल्या अनेक काँग्रेसच्या लोकांनी मतदारांनी शिवसेना भारतीय जनता पक्षाला मतदान केलं होतं दंगल आणि बॉम्बला पार्श्वभूमी होती पण तेच मतदान ला राहील सत्त्याण्णव असं काही नसत्या काही दिवसांपास आरक्षणाच्या मुद्द्यावरती ओबीसी नेते आरक्षणाचा मुद्दा आहे किंवा माझं मत मी मांडलं सगळ्या त्यांच्या मागण्या होत्या ज्या सगळ्या मान्य झालेल्या आहेत एक छोटीशी मागणी होती आरक्षणाची ती फक्त बाकी आहे मी नाही पाहिलं साहेब एक भावनिक पोस्ट राजन साहेबांनी सफाई पोस्ट केलेली आहे साहेबांची जी खुर्ची आहे त्याची किंमत त्यांचे प्रश्न नका मला बाळासाहेबांच्या त्यांचे प्रश्न त्यांच्या लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मार्गदर्शन करतायत मात्र शहरात आणि जिल्ह्यात मनसेमध्ये मोठी पाहायला काय गटबाजी प्रत्येक पक्षात असते सत्तेतली दिसत नाही विरोधी पक्षातली दिसते कारण त्यांना बोकल असतात विरोधी पक्षातले सत्तेतले हे उद्या विरोधी पक्षात तुम्हाला कळेल किंवा आता लोकसभा आहेत ना बरोबर की नाही विधानसभा महानगरपालिका येऊ देत तुम्हाला कळतील त्यांच्यातले तडे आणि त्यांच्यातले स्क्रॅचेस आमचा जरा थोडासा उडा कारभार असल्यामुळे दिसतात काय हा कसलं इंजेक्शन हो काल दिलंय पहिलं निवडणूक लढणार काल पहिला डोस दिलाय डोस त्यांच्यावरती आहे पहिला डोस झाले तर आपण निवडणूक सुद्धा लढणार प्रश्न असा आहे की या सगळ्या ह्याच्यामध्ये जर समजा आपण कोणत्या क्षेत्रामध्ये आहोत त्या क्षेत्रामधल्या जर आपण त्याची जर पोच नसेल बरोबर तर ह्या लोकांच्या जीवावरती अशा लोकांच्या जीवावरती किंवा त्यातले जी काही ठराविक टाळकी आहेत त्यांच्या जीवावरती मी निवडणुका लढवायच्या आणि पदरात अपयश पाडून घ्यायचं काही इच्छा नाही मला आता काही लोकांना बरीच वर्ष झाली राजकारणामध्ये माझ्या पक्षात असतील इतर पक्षात असतील त्याला एक राजकीय पोच येणं म्हणतो आपण त्याला ती जर पोच नसेल तर मला असं वाटतं की ते बावन्न पत्त्याचा कॅट किती काळ पिसायचा ना मी

भेटले तुला तुलाच काहीतरी आपलं लोकांचं मत लोक वगैरे माहिती सरदेसाई लोक कायते तू कुठे बाहेर जातो लोक आहे म्हणायला बोला आ, जरंगे पाटील पुन्हा एकदा उपोषण करतो असं त्यांनी सांगितलंय दहा फेब्रुवारी पासून त्यांच्या काही मागण्या म्हणजे बघा मी त्या दिवशी जेव्हा जरांगे पाटील भेटायला गेलो तेव्हा त्यांच्या समोर लोकांसमोर मी तेव्हा सांगितलं <coughs> होतं हे होणार नाही बरोबर की नाही हा विषय टेक्निकल आहे हा कायद्याच्या दृष्टिकोनाचा विषय आहे हा अशा प्रकारचा निर्णय कुठचंही राज्य सरकार घेऊ शकणार नाही आणि केंद्राला या गोष्टींचा विचार करायला करायचा असेल तर प्रत्येक राज्यामध्ये ही परिस्थिती पर आहे प्रत्येक राज्यामध्ये हे कसं करणार आहेत त्याच्यासाठी तुम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये जायला लागेल त्याच्यासाठी विशेष अधिवेशन बोलवायला लागेल त्याने अनेक प्रोसेस आहेत त्याला ते काही इतकं सोपं नाही आहे मला असं वाटत मराठा समाजातल्या माझ्या बांधवांनी बघितले मला असं वाटतं विचार केला पाहिजे मागे एकदा तुम्हाला सगळ्यांना तापवले तुम्ही मोर्चे काढले सगळेजण तुम्ही आलात मुंबई मध्ये आलात सगळ्या ठिकाणी मोर्चे काढले हे आता दुसऱ्यांदा बरोबर आहे बर, वस्तुस्थिती आपण तपासून पाहणार आहोत की नाही पाहणार आहोत की कोणाचा तरी राजकीय अजेंडा आहे त्याच्या खाली तुम्हाला सगळ्यांना मोर्चे म्हणून घेऊन जात आहेत एकदा मला असं वाटतं प्रत्येक समाजाने पाहिलं पाहिजे असा काही तुम्हाला सांगा ना त्या दिवशी मुख्यमंत्र्यांची भेट झाली आणि बाहेर पडले विजयोत्सव साजरा झाला काय विजय मिळाला कोणता विजय एकदा कळू तर जो मराठा बांधव बघिणी जे गेले असतील तिथे मोर्चाला त्यांना कळलं का काही काय झालं नेमकं आणि जर झालेलं नाहीये त्याच्यामध्ये जर समजा तुम्ही आनंद व्यक्त करत होता तर आता परत उपुष्काला कशाला बसत झाले ना ती गोष्ट तुमच्या मते हो परत उपोषण कशासाठी मला कसं आहे ते सगळ्या गोष्टी ह्याला कोणाचे सगळ्यांचेच काय म्हणू आपण त्याला इंटरेस्ट आहेत आणि आतून वेगवेगळ्या लो, लोकांचे पाठिंबे आहेत तुम्हालाही माहिती या सगळ्या गोष्टी काय आहेत त्या बोलण्यासाठी पॉईंट नाही कारण की तुम्हाला काही उघड गोष्ट नाही आहे ती तशी पण म्हंटल तो उघड गोष्ट आहे सरकारने निर्णय घ्या मी काय झालेल्या प्रश्नामध्ये मनोज सराजे पाटील फसले का फसवले गेले सरकारकडनं काय माहिती आनंदोत्सव देखील साजरा केला हे बघा प्रश्न आहे मी एखादी गोष्ट बोलतो ती सुरुवातीला तुम्हाला कडवट वाटते परंतु ते सत्य असते टोलचं आंदोलन केलं टोल मी तुम्हाला पहिली गोष्ट तुम्हाला जरा टोलच्या वरती परत एकदा सांगतो माझा टोलला विरोध नाही कळलं का माझा जो टोल वसुलीवरती जो कॅश घेतली जाते किती गाड्या पास होत आहेत किती नेमका टोल वसूल होतोय तुम्ही किती पैसे सरकारला भरलेत भर आणि किती पैसे तुमच्या खिशामध्ये येत आहेत या कोणत्याही गोष्टींसाठी त्याला ट्रान्सपरन्सी नाही टोल हा जगभर असतो पण हीच गोष्ट मी अनेकदा माझ्या पण सांगितले विषय टोल नाही आहे विषय टोल वसुली आहे समजा एक रस्ता आहे हा रस्ता तुम्हाला काय मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे बघूया मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेचे पैसे बंद भरून झाले की नाही झाले आपण येता जाता आपण टोल भरतो बरोबर आता सुरू होऊन किती वर्ष झाली मला सांगा मग एवढ्या काळामध्ये मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेचे पैसे नाही वसूल झाले बरोबर की नाही मग या सगळ्या गोष्टींची उत्तर मिळणार की नाही मिळणार मी आता उद्या सकाळी मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे आणि त्यांच्यासाठी मी पुढच्या आठवड्यामध्ये एक आमचं हे ठेवणार आहे काय ते आम्ही आता नाही का सगळ्या मुंबईच्या सगळ्या टोल नाक्यांवरती शूटिंग केलं त्याच्या जे आकडेवारी ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या ठेवणार त्यांच्या समोर मी पैसे देतोय माझं मत आहे हे पैसे माझे सरकारला गेले पाहिजे बरोबर ज्याच्यात सरकार काहीतरी नवीन काही योजना करू शकेल पण मी पैसे देतोय ते कुठच्या तरी टोलवाल्याच्या खिशात जात आहेत हे तुम्हाला आवडणारी गोष्ट आहे का किंवा त्या टोलवाल्याला दिल्यावरती त्याचं परिवर्तन त्या पैशाचं हे कुठच्या तरी राजकीय पक्षाच्या फंडामध्ये होणार असेल तर ते तुम्हाला आवडणार आहे का ती जर ट्रान्सपरन्सी नसेल तर त्याला विरोध नाही केला पाहिजे बरं त्याच्यानंतर तुम्ही जे टोल साठी म्हणून ज्या गोष्टी तिथे फर्स्ट एड सेंटर उभं करू आम्ही तिकडे काय काय तुमच्या गाड्या बिघडल्या क्रेन्स आणू खड्डे तिकडे टोल वरून पुढे गेल्यावर जर खड्डे असतील मी टोल कशासाठी दिला मला एकदा कळू तर खड्डेवाल्या रस्त्यांसाठी मग कोकणाचा रस्ता पूर्ण नाहीये पण कोकणामध्ये एक ठिकाणी टोल लावला म्हणजे काय बर आता त्या तुमचा काही नवीन जो ह्या झाला नाही हो ट्रान्स हार्बर तिथे खूप काहीतरी वेगळ्या काहीतरी काही अत्यंत पॉवरफुल अशी त्यांनी कॅमेरेज लावले गाडी तुमचं काही नंबर प्लेट सोडा आतला माणूस पण तिकडे दिसतो बरोबर की नाही टेक्नॉलॉजी आहे मग लावा सगळ्या टोलला हवीत कशाला माणसं एवढं इतकी वर्ष चालून चालून देखील याच्यात मध्ये काहीतरी काळवेरं आहे यातलं लक्ष येते की नाही तुम्हाला राज्य चालवायचंय तुम्हाला राज्य चालवायचं असेल सा शहर चालवायचं असेल सा तुम्हाला रेव्हेन्यू लागतो रेव्हेन्यू वेगवेगळ्या मार्गाने तुम्ही घेत असता पण तो रेव्हेन्यू हा राज्य सरकारच्या हिशात किती जातोय आणि एका खासगी माणसाच्या खिचात किती जातोय हे पाहिलं पाहिजे की नाही तपासलं पाहिजे की नाही म्हणतात <laughs> पक्ष निधी अनेक अनेक पक्ष आहेत अनेक पक्ष आहेत तुम्हाला काय वाटत मला ऑफर्स नाही आल्या एक दिवस सांगेन मी त्याला तेव्हा जे आले होते त्यांना सांगितलं इथेच मारीन परत टोलवर जाता पण नाही येणार त्याला पुढे गुजरातमध्ये टोल मला असं वाटत नाही मला काय वाटतंय माहिती या सगळ्या याच्यामध्ये की मला असं की एक आ... पत्रकार म्हणून तुमची एक जबाबदारी म्हणून तुम्ही या गोष्टी का नाही आहात तुम्ही फक्त राजकीय मुद्दा म्हणून याच्याकडे पाहताय का मग मला असं वाटतं एक पत्रकार जाणीव म्हणून आपण या गोष्टी उघडल्या पाहिजेत उघड्या गेल्या पाहिजेत इतकी वर्ष टोलचं आंदोलन सुरू आहे जेव्हा टोलचं आंदोलन होतं त्यावेळेला काचा फुडलेला फक्त तुम्हाला फोटो दिसतात किंवा बातम्या येतात याच्या पलीकडे आतमध्ये काय चालू आहे हे कळायला नको का प्रत्येकाच्या जाणीव जागा असतील ते हे प्रश्न सुटतील रणजित चार पाच दिवसांपूर्वी महात्मा गांधींची जी हत्या झाली तर ती नथुराम गोडसे यांच्या बंदुकीतून झाली ते आगी दोन फुटावर होते अरे सोळा म्हणा आता त्या जुन्या गोष्टी कळलं का त्यातलं काही प्रबोधन किंवा काही बोध घेणार नसू आपण ना उपयोग काय त्या गोष्टींचा यांनी त्या गोडसेंवरती बोलायचं मग त्यांनी त्या जवाहरलाल नेहरूंवरती बोलायचं इंदिरा गांधींवरती बोलायचं किती काय संकर काय काय ऐकायचं आहे आम्ही कामं करा त्यापेक्षा हे यांच्या लोकांचे बाबाडे काढणार ते त्यांच्या लोकांचे बाबाडे काढणार आता गेले ते सगळेजण गोडसेही गेले गांधी गेले सगळेच गेलेत आत्ताच्या प्रश्नांवरती कोणी बोलायला तयार नाहीये महागाईवर कोणी बोलायला तयार नाहीये पेट्रोल आणि डिझेलच्या सैस कोणी बोलायला तयार नाहीये महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाला घर नाकारली जाते त्याच्यावरती कोणी बोलायला तयार नाहीये आताचे लोकांना भेडसावणाऱ्या प्रश्नावरती तुम्हाला बोलायला वेळ नाहीये माणसं जी गेलेली आहे त्यांच्यावर तुम्हाला बोलायचंय काय लागणार हाताला तुमच्या इन्क्वायरी करा कसली इन्क्वायरी आणि कोण करणार कोणाला गांधीजीला बोलवणार त्या गोडसेना बोलणार परत मूर्खाचा बाजार सगळा सगळं बाकी काही नाही उद्या त्या रणजित जाऊन सांगा राज ठाकरे तुम्हाला मूर्ख म्हणाले का अजून सुरू करा आपल्याला काय जाते ती यायला चोवीस आहे दाखवायचं असा तुम्ही टोलचा वारंवार प्रश्न केल्यामुळे सामान्य नागरिकांचा कोण पहिला तू ते सांग पत्रकार कुठला मी दक्ष पोलीस न्यूज काम करतो आपण पहिले मूळ आपण बघूया सामान प्रश्न घेतला नाही नाही आता यांच्याशी बोलू शकत नरेंद्र मोदी यांचे काय नाशिक झालं मुंबई झालं पुन्हा काय बोलता काय इलेक्शन मुळे असेल हा विषय काय प्रश्न आहेत खूप योजना आमची लोक करत असतात राबवत असतात परंतु वाईट वाटून घेऊ नका ना नाही या काळाचा आणि त्या काळाचा विषय नाही प्रश्न असा आहे ना की कि त्याला किती फुटेज द्यायचं आणि त्याच्यातनं फक्त आग लागेल अशा गोष्टींना किती फुटेज द्यायचं आपण जरा थोडस ते पण तपासलं पाहिजे ना बरोबर की नाही वाईट बातमीला जेवढं महत्व आहे तेवढं चांगल्या बातमीला नाहीये कार्यक्रम सगळ्या ठिकाणी सुरू असतात मी तुम्हाला यादी पाठवून देतो आणि त्याच्यानंतर तुम्ही मला सांगा कि या दखल घेतली गेली का अशा चटपटीत सगळ्या बातम्या पाहिजे असतात आपल्याला मी मागे एकदा एका प्रेस कॉन्फरन्स मध्ये सांगितलं मला असं वाटतं की तुम्ही जसे राजकारण्यांना जसे